नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. Sunetra's Lifestyle या चॅनेलवर ब्लॉग का येत नाहीत असे माझ्या सगळ्या मैत्रिणींचे भरपूर प्रश्न येत होते आणि त्यामुळं म्हटलं आज तुम्हाला त्याची थोडी माहिती सांगावी आणि उद्यापासून मला जमतील तसे 7-8 मिनिटाचे का होईना डेली ब्लॉग मी टाकणार आहे किंवा माझ्या डोक्यामध्ये अजून काय काय प्लॅनिंग आहे चॅनेलविषयी बघूया ते किती सक्सेस होत आहे. सक्सेस झालं तर खूप चांगली गोष्ट आहे. माझ्या डोक्यात एक कल्पना आहे जी मी आज गणेश जयंती दिवशी आधी गणपती बाप्पाजवळ बोलणार आहे. म्हणजे माझी एक पद्धत आहे, महाराजांपुढं किंवा गणपती बाप्पापुढं चिठ्ठ्या टाकणार आहे की मी ते करू की नको या चॅनेलवर आणि त्या पद्धतीनं मी ते करणार आहे. तर त्याही सुनेत्राज आपल्या लाईफस्टाईल चॅनेलला प्रेम द्या, काहीतरी नवीन घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे. तर आता बरेच दिवस झाले, म्हणजे मला वाटते महिना झाला असेल मी या चॅनलवर ब्लॉग टाकले नाहीत, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आयुष्यात बरेच चढउतार प्रत्येकाचे असतात. ओवीला बरं नव्हतं, मला बरं नव्हतं, घरामध्ये अनेक अडचणी येत होत्या आणि त्यामुळे या चॅनलवर कसे का होईना मी जुने व्हिडिओ नवीन व्हिडिओ टाकून काहीतरी करत होते, पण Sunetra's Lifestyle या चॅनलवर मात्र माझं अजिबात लक्ष नव्हतं. चांगलं चॅनल ग्रो होत होतं आणि मी त्याच वेळेस नेमकी त्या चॅनलकडे दुर्लक्ष केलं. पण आज गणेश जयंती आहे, आजपासून ठरवलं की आपण याही चॅनलवर व्हिडिओ टाकायचा. आज एक 5-10 मिनिटं तुमच्याशी गप्पा मारेन आणि उद्यापासून नक्की व्हिडिओ करेन. तर Sunetra's Lifestyle या चॅनलवर मला अजून एक आयडिया अशी आलेली आहे की कुर्तीचे थोडे कलेक्शन मी ठेवू का, कारण तुम्हाला सगळ्यांना माझे कुर्तीज खूप आवडतात. कुर्तीज ठेवू का साड्या ठेवू, तुम्हीच मला आयडिया द्या. पण मला असं वाटतंय की कुर्ती ठेवाव्यात आणि साईज ठेवताना मी फक्त एल आणि एक्सेल ठेवणार आहे, डबल एक्सेलच्या पुढं वगैरे शक्यतो ठेवणार नाहीये. तर तुम्ही मला आयडिया द्या की काय करू, कारण भांडवल गुंतवताना मलाही थोडासा विचार करून गुंतवावे लागेल. आणि तुम्ही मला साथ देता आहे तर मला माहीत आहे, देणार हेही मला माहीत आहे. फक्त थोडीशी कल्पना द्या की काय करू. म्हणजे एक मन म्हणतं ड्रेस मटेरियल ठेवावेत, ड्रेस मटेरियलला साईजचा प्रश्न येत नाही, पण शिलाई जाते, तेवढ्या ह्याच्यात आपण कुर्ता, लेगीस, ओढणी सगळं घेऊन घालू शकतो. म्हणून ड्रेस मटेरियल, कुर्ते किंवा साडी या तिन्हीतलं मला नक्की सांगा की मी काय ठेवू शकते आणि तुमचा रिस्पॉन्स मला कशासाठी राहील. त्याचप्रमाणे आता लाईफ अपडेट म्हणाल तर ओवीची तब्येत खरोखर 4 दिवस म्हणजे 2 दिवस तर ती दवाखान्यात होती आणि तिला नंतर खूप बरं नव्हतं. आज गणपती बाप्पाच्या कृपेने बरी आहे. खाली सोसायटीत मंदिरात गेलेली आहे, कारण तिला माझ्यापेक्षा जास्त देवाची खूप आवड आहे. ती आता महाप्रसाद, गणेश जन्म सगळं झाल्याशिवाय काही वरती येणार नाही. चतुर्थीची आरती ती चुकवत नाही. म्हणजे ती कुठेही आरती असू दे, पूजा असू दे, ती तिथं पहिलं लहानपणापासूनच ती तिथं हजर असते. तशीच ती आज पण गेलेली आहे. त्याचप्रमाणे ओवीचं गॅदरिंग होतं. या सगळ्यामध्ये खूप माझा वेळ गेला. माझा स्वतःचा दवाखाना जरा चालू होता, काही मेंटली फिजिकली काही प्रॉब्लेम होते, त्यामुळे ना खूप दिवस व्हिडिओला गॅप पडला. पण मैत्रिणी म्हणून तुम्ही मला समजून घेऊ शकता की एखादं टेन्शन जर आपल्या डोक्यामध्ये चालू असेल किंवा एखादा विचार जर आपल्या डोक्यामध्ये चालू असेल तर आपण प्रेझेंटेबल व्हिडिओ करू शकत नाही. की मला माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला आता निगेटिव्हिटी द्यायची नाहीये की कुठं फॅमिलीचे विषय काढून बसलीये किंवा माझं रडगाणं गात बसलीये, असं मला आता बिलकुलही चॅनेलवर करायचं नाहीये. जे काही आहे माझ्याकडून, मला भले व्ह्यू कमी येऊ देत, मला 5000 जणांनीच बघू देत, पण जे काही दाखवीन ते पॉझिटिव्ह आणि मोटिवेशनल दाखवीन असा माझा प्रयत्न आहे. त्याचं कारण असं आहे की मी आयुष्याकडून ना खूप काही शिकले आहे. तसं तर वयाच्या 16व्या वर्षापासून मी काम करत आहे, ते आजपर्यंत मी काम करत आहे. घरातली पहिली गरिबी म्हणून, आत्ताची ही परिस्थिती मधला तो काळ म्हणून, आणि आता तर काय पूर्ण मुलांचे आई वडील सगळं काही मला व्हावं लागलं आहे. आणि हे सगळं करायला खरंच खूप स्ट्रॉंग मन लागतं आणि मेहनत करावी लागते. हे मला या वर्षामध्ये, तसं तर कायमच, पण या वर्षामध्ये जास्त कळून चुकलं आहे की या जगात आहे ना, आपण जर उभं राहिलो नाही तर आपल्याला पाडणारी 100 लोकं असतात, आपल्यामध्ये चुका काढणारी 100 लोकं असतात आणि आपल्याला नावं ठेवणारी 100 लोकं असतात. पण हे घे वेळेला तुला हे 100 रुपये ठेव म्हणणारे फक्त आपले आई वडील किंवा फार तर फार माझी म्हणाल तर माझी बहीण आहे जी मला सपोर्ट करते किंवा जी मला मदत करते, बाकी कोणाचा. आणि तसं तर मी कुणाचाच हातभार घेत नाही. मी एवढी स्वाभिमानी आहे की मला कुणाकडूनही काही घ्यायला आवडत नाही आणि ते जर मी घेतलं तर ते दिल्याशिवाय मला चैन पडत नाही. आणि मला तुम्हाला यातनं काय संदेश द्यायचा आहे की तुम्हाला एक सांगते मी, म्हणजे माझ्या प्रत्येक मैत्रिणीला ही एक गोष्ट सांगते की कुणावर कधी कुठली वेळ येईल आणि आपण कधी एकटे पडू हे सांगता येत नाही. म्हणून कुणावरही इतकं अवलंबून राहू नका की तुमचं जगणं मुश्किल होईल. आज मी पहिल्यापासून कमवतीये, पहिल्यापासून स्वतःसाठी धडपडतीये, म्हणून मला हा जो फेज आहे ना तो अवघड नाही गेला की मी आता काय करू, हा फेज मला अवघड नाही गेला. जरी यूट्यूब चॅनल नसतं तरी पण माझ्या अंगामध्ये बाकी गोष्टी, म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी कापड दुकानातही काम केलेलं आहे. आज जरी मी सातारचं तुम्हाला गजानन मॅचिंग सेंटर माहिती आहे, आज जरी मी तिथं गेले तरी चांगल्या पगारावर मला तिथं जॉब देतील, म्हणजे म्हटलं पण त्यांनी मला बोलावलं पण, पण मी माझ्या यूट्यूब चॅनल आणि बाकीच्या गोष्टींमुळे जाऊ शकत नाही. पण आजही मी माझ्या पायावर कुठूनही कशी उभी राहू शकते. माझ्या अंगात स्वयंपाकाची कला आहे, माझ्या अंगात हॉटेलचं कर्तृत्व आहे, म्हणजे मला जर कुणी पाडण्याचा प्रयत्न केला ना, की उद्या समजा असं धरून चाला, खूप लोक मला हा प्रश्न विचारतात की यूट्यूब बंद झालं तर तुम्ही काय कराल? मी एकही दिवस बसून राहणार नाही. मी दुसऱ्या दिवशी माझं काहीतरी काम चालू करेन, कारण मला कमाई ही माझी स्वतःची स्वकमाई याची मला वयाच्या 16व्या वर्षापासनं आईनं इंडिपेंडंट बनवलं आहे की काम करत करत तुम्हाला जे करायचंय ते करा, बसून राहू नका. आपल्यासाठी आपणच उभं राहायचं आहे, आपल्यासाठी आपणच स्टँड घ्यायचं आहे. आणि आयुष्याकडून इतकं काही शिकले, तुम्हाला सगळ्यांना माझा सगळं आता माहिती आहे, इतकं काही शिकले ना की खरं सांगते की आपण जर स्त्रिया पूर्णपणे अवलंबून असू की भाजीला सुद्धा तुमच्याकडे पैसे नाही आहेत, तर हे चुकीचं आहे. अजूनही वेळ गेलेली नाहीये. तुम्ही महिन्याला 1000 रुपये कमवा, पण ते तुमचे स्वतःचे असू दे. लक्षात ठेवा की स्वकमाई आणि स्वमेहनत याला कशाचीही जोड नाही. आज मी माझ्या मुलांचं शिक्षण भागवते, मुलांसाठी सेव्हिंग करते, आई वडिलांकडे बघते, वेळेला मी सगळं काही करते, का तर मी खंबीर आहे. हेच जर मी मला म्हणजे मी तिकडून आल्यावर रडत बसले असते, त्रास करून घेत बसले असते, तर आज मी काहीच नसते. मी फक्त आई वडिलांकडे एक माहेरी जशा बायका राहतात वेळ आल्यावर तशी मी राहिले असते. मी माहेरात सुद्धा राहिले नाही, कारण आज आई वडिलांचं वय बघता जर मी रडले, समजा घरात मी रडले, तर माझ्यामुळं त्यांना टेन्शन नको, किंवा माझ्या डोक्यात काही चालू असेल तर आई मला 100 वेळा विचारती, अगं म्हणजे मला छकुली म्हणतात, काय झालं काय झालं, हा त्यांना त्रास नको. किंवा माझ्यामुळे तिथला किराणा समजा मी नाही भरला, वडील काहीतरी घेऊन येणार, आई काहीतरी घेऊन येणार, हा बोजा माझ्या त्यांच्यावर नको किंवा त्यांना माझ्यामुळं कुठलाही त्रास नको, म्हणून मी त्यांच्यापासूनही लांब राहिले. तसं पण माझी आई शिक्षिका आहे, आता जून महिन्यापासून ती रिटायर होईल, त्यानंतर ती माझ्याकडे येणार आहे, राहणार आहे, मला हेल्प करणार आहे म्हटली आहे, त्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण मी सांगते तुम्हाला की खरंच आपलं असं कुणी नसतं. मुलं सुद्धा आपली लहान आहेत तोपर्यंत असतात, पुढचं कुणी पाहिलेलं आहे, आपण कुणीही पाहिलेलं नाहीये. त्यामुळं आपल्यासाठी आपण खुश राहायचं, आपल्यासाठी आपण स्टँड घ्यायचा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आपल्या जेव्हा स्वतःवर येतं ना, आपल्या जेव्हा चारित्र्यावर येतं ना, तेव्हा कधी गप्प बसायचं नाही. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा त्या व्यक्तीला कुणीही असू देत, त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्या पुढे बाबा तुला लांबून नमस्कार, तू तुझ्या आयुष्यात सुखी राहा, मी माझ्या आयुष्यात सुखी राहा. किंवा तुम्हाला कुणी विनाकारण दारू पिऊन मारतंय, खरंच अशा स्त्रिया मला वाईट वाटतं की पती दारू पितो, स्त्रियांना मार मार मारतो, शिव्या देतो, आई बहिणीवरनं शिव्या देतो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी काही न झाल्यासारखा एकदम आविर्भावात वागतो. हे सगळं रॉंग आहे, कुठंतरी चुकीचं आहे. तुम्ही निर्भर बना, तुम्ही अत्यंत आपल्या सिंधुताई सपकाळांचं उदाहरण घ्या की त्यांनी चितेवर भाकरी भाजून खाल्लेली आहे आणि त्यांचा केवढा मोठा परिवार होता, त्यांना सुद्धा परिवारातून हाकललं गेलेलं होतं. त्यांचा नवरा त्यांच्याकडे नंतर माफी मागत आला. त्यांचं उदाहरण घ्या, त्यांचा इतिहास जाणून घ्या, त्यांचं पुस्तक वाचा, एनर्जी आणा अंगामध्ये. आजपासूनच ठरवा की मी काहीतरी स्वतःसाठी करणार आहे. खरं सांगते, मी सुद्धा खूप रडून बघितलंय, मी सुद्धा खूप सहन करून बघितलंय, भांडून बघितलंय, उलट उत्तर देऊन बघितलंय, पण कधी कधी ना एक कुठल्याच गोष्टीचा उपयोग नसतो. त्यामुळे आपल्याला काय करायचंय तर आपल्याला स्वतःकडे लक्ष द्यायचंय, स्वतःवर अभ्यास करायचा आहे, स्वतःला आणि आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला चांगलेपणानं पुढे जाऊन द्यायचंय. त्यासाठी कष्ट करायचे. कष्ट हे नेहमी चांगला मार्ग निवडा. कुणाकडूनही आयता एक रुपया सुद्धा घेऊ नका. कायम कष्ट करा. कष्टाचा पैसा कमी येतो पण तो इतका टिकतो आणि त्याला इतकी भरभराट असते की तुम्ही कुणाकडून उसने घ्याल त्या पैशाला कधीही भरभराट नसते, तर त्या माणसाची तळतळ त्याच्या मागे असते. कुणाचं कधी काही हिसकावून घेऊ नका, कुणाचं कधी तळतळ घेऊ नका. कुणाच्या साधा ड्रेस वस्तू एक जरी तुमच्याकडे असेल तर ती परत द्यायला शिका. कधीही कुणाचं काही घेऊ नका. तुमचं हे तुमचं आहे आणि तुमच्यापाशीच राहणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि पॉझिटिव्हिटी, होकारार्थी माणसं म्हणजे जी पॉझिटिव्ह असतात त्या माणसांच्या सहवासात जास्तीत जास्त राहा, म्हणजे तुमचंही आयुष्य बदलेल. जितकं आपण निगेटिव्ह लोकांमध्ये राहू, जितकं आपण चुकीच्या लोकांमध्ये राहू, तितकं आपण चुकीचं होतो. अध्यात्मात लक्ष घाला, गुरुचरित्रासारखं पारायण करा, स्वामी सारामृत रोजच्या रोज वाचा आणि महाराजांपुढं जे काही चूक बरोबर आहे ते फक्त आणि फक्त तुमच्या बाबतीत महाराज ठरवतील, बाकी कुणालाही तो अधिकार देऊ नका. कारण तुम्हाला एक सांगते की देवाचं ना सगळ्यांकडे लक्ष असतं. देवाचा जो CCTV आहे तो कधीच बंद होत नाही. देवाची नजर ही एका वेळेस अख्ख्या पृथ्वी तलावावर असते. त्यामुळं कोण म्हणजे आपल्यावर असते. त्यामुळं कायम चांगलं वागा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, गरीब लोकांवर प्रेम करा, गरिबांच्या गरजा भागवा, एखाद्याचा महिन्याचा किराणा भरून द्या. बघा तुम्हाला किती पुण्य लागते. कुणी हात पसरला तुमच्या पुढे त्याला मोकळ्या हातानं जाऊन देऊ नका. अपंग, अंध यांना कधी चेष्टा उडवू नका, त्यांना मदत करा. अनाथ आश्रमामध्ये 500 रुपये तरी महिन्याला देणगी द्या. तुमचं आयुष्य खूप पुढे चांगलं होईल. आणि महिलांना हात जोडून नम्र विनंती आहे की स्वतःच्या पायावर उभं राहा. छोटंसं आव्हान घ्या स्वतःला की मी या महिन्यात हे करणार आहे आणि ते पूर्ण करा. एक डायरी करा की मी हे करणार आहे, मला हे पूर्ण करायचं आहे, मला माझ्या मुलांसाठी या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि स्वकमाईत घ्यायच्या आहेत. अनेक मार्ग आहेत, शिक्षण असो किंवा नसो, पैसा कमवण्याचे अनेक मार्ग आहेत आणि ते तुम्ही करू शकता ह्याच्यावर माझा विश्वास आहे. मी करू शकते तर तुम्ही का नाही, मला सांगा. आज काशीबाई काहीतरी आजी आहेत बघा, त्या आजी जवळजवळ आता 75 वर्षाच्या आहेत. त्यांचं यूट्यूब चॅनल आहे रेसिपीचं. आज त्यांचा मुलगा त्यांचे व्हिडिओ करतो, अपलोड करतो आणि महिन्याला त्या भरपूर कमवतात. अशी एक नाही अनेक उदाहरणं आहेत. भेळ विकणारे आजी आजोबा बघितले किंवा भाजी विकणारे आजी आजोबा बघितले, स्वतः माझे वडील कष्ट करताना बघितले की आजही अंगावर काटा येतो की या कष्टाला सलाम आहे की एवढे कष्ट ही जुनी लोक कशी करू शकत होती. त्या मनानं आपल्याला सोयी आहेत, सुविधा आहेत, तरी पण आपण बसून का राहायचे? तर आपण कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी आपला एक छोटासा हातभार का होईना लावायचा आहे, लक्षात ठेवा. आणि बऱ्याच 70% स्त्रिया तर आजकाल ते करतच आहेत. उरलेल्या 30% स्त्रियांना नम्र मी विनंती करते की काहीतरी कमवा, काहीतरी करा आणि हसत राहा, आनंदी राहा, निरपेक्ष राहा. जे लोक तुम्हाला त्रास देतात त्यांच्यापासून त्वरित दूर व्हा आणि तुमचं आयुष्य तुम्ही जगा. श्री स्वामी समर्थ.